काय?
मम्मी.
ओके, देते हा. घे. काय काय झालं विरांश? हां, आता फेकून नाटकं करतोस ना? किती वेळ द्यायचं सांग तुला? ओके ओके, देते. हां, देते. घे. आता परत फेकायचं ना, मी देणार नाही मग. हां, डान्स करायचा आहे. ओके. तू कर डान्स. हां, अरे लागतंय, तसं नको करू. नको, लागतंय ना तुला. नाही. अरे खोटं खोटं रडतंय बाळ, खोटं खोटं रडतंय. घे, आता परत देणार नाही. आता मी चालले हा, बाय. तू खेळ हा. काय रे पिल्लू?